निर्विघ्नं कुरु मे.
हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मी Shubhangi स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी फर्स्ट टाईम माझं डेली मॉर्निंग रूटीन तुमच्याशी शेअर करते. हा व्हिडिओ बनवण्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे की आजचा दिवस तर खूपच चांगला होता. आज गणेश जयंती आणि आज मंगळवार होता आणि म्हटलं आजचा दिवस खूप चांगला आहे खरं तर हा व्हिडिओ बनवण्यासाठी, म्हणून मी आज हा व्हिडिओ बनवते. आणि याच्या पाठीमागचं आणखीन एक कारण म्हणजे की मी मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारचा म्हणजे पूजेचा उद्यापनाचा एक व्हिडिओ बनवला होता, जो की माझे एक सबस्क्रायबर आहेत, त्यांनी मला म्हणजे त्याच्याबद्दल चांगले कमेंट केली, त्यांना आवडलं माझी ती पूजा केलेली मी. तर त्या मला बोलले की ताई तुम्ही आणखीन एखादा व्हिडिओ तुमच्या पूजेचा शेअर करा, अशी मॉर्निंगची पूजा वगैरे तुम्ही कसं करताय. तर मग खरं तर म्हणजे खूप वेळ गेला, मी म्हणजे मॉर्निंगचं काही व्हिडिओ बनवलाच नाही. आणि नंतर मग बऱ्याच दिवसांनी परत त्यांचा मेसेज आला की ताई तुम्ही विसरलात का? तर खरंच मी त्यांना अगोदर सॉरी म्हणेन की मला वेळ वेळ लागला हा व्हिडिओ शूट करायला. तर मी विसरले नव्हते, पण तसं म्हणजे हा म्हणजे हीच टाईमच आला नाही. तर मग आज मंगळवार होता, तर मग आता तुम्ही बघताय मी उठले, माझा टायमिंग आहे 6:15 ते 6:30च्या दरम्यान उठते मी. आणि उठल्यानंतर सगळे जे रात्री भांडे धुवून ठेवलेले असतात आपण, जे संध्याकाळचे जेवणाचे वगैरे सगळे भांडे धुवून किचन वट्यावरती मी पालथे घातलेले असतात, ते सगळे भांडे मी अगोदर लावून घेतले. कळशीत पाणी ठेवलं केस धुण्यासाठी. आंघोळीसाठी पाणी येतं तसं बाथरूममध्ये, पण ते बोरचं पाणी आहे आणि त्याने केस माझे खराब होत आहेत, म्हणून मग मी फिल्टरच्या पाण्याने केस धुते, त्याच्यामुळे मी ते पाणी ठेवलं ह्याला गरम करायला. आणि आज मंगळवार आणि आम्ही दोघं चतुर्थी तर करतोच, पण मंगळवारचा आमचा प्रत्येक मंगळवारचा उपवास असतो. आमची कुलदैवत आहे एडाई, एडाईची येरमाळ्याची एडाई, तर त्याच्या मंगळवारचा आमचा उपवास असतो. पण आज नेमका आज गणेश जयंती पण आली, त्याच्यामुळे आजचा दिवस तर खूप चांगला होता. मग मी शाबू भिजायला घातला. छोटा शाबू आहे तो लगेच भिजतो पटकन, अर्ध्या ते पाऊण तासात भिजतो. तर म्हणलं अगोदर शाबू भिजत घालावा, आंघोळ वगैरे देवपूजा होईपर्यंत तो भिजेल. तर पाणी गरम झालं होतं आणि मग मी ब्रश करायला घेतला आणि मग पाणी गरम होईपर्यंत सगळं आवरून घेतलं, सगळा किचन वाटा वगैरे सगळं भांडे जिथले तिथे लावले सगळे. आणि नंतर ब्रश करून झाल्यानंतर ते पाणी जे घेतलं आणि नंतर मी आंघोळीला गेले पाणी घेऊन.
तर आंघोळ वगैरे होईपर्यंत 7 वाजले होते. सगळं आवरून घेतलं माझं, आंघोळ वगैरे झाली. तर मग म्हटलं अगोदर देवपूजेचं सगळं आवरून घ्यावं, कारण आज मंगळवारी होता आणि गणेश जयंती, तर गणेश जयंतीमुळे आज मला पूजा पण करायची होती. तर मी अगोदर सगळे देव काढले देव्हाऱ्यातले आणि सगळ्या देवांची म्हणजे सगळे देव काढून सगळं पूजा चालू केली मी. तर शक्यतो म्हणजे गणपतीला तर म्हणजे मी मानतेच, माझे मिस्टरही मानतात, आम्ही दोघंही गणपतीचे म्हणजे चतुर्थी करतो. गणेश जयंती असेल तर गणेश जयंतीचा उपवास असतो आमचा. आणि मला आणखीन एक तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे की मला स्वामी महाराजांना घरी आणायचं आहे आणि मी ते करणार आहे आणि त्यांचे प्राण प्रतिष्ठा करून मग मी त्यांना माझ्या घरामध्ये आणून त्यांना माझ्या घरात हे करणार आहे. तर त्याच्यामुळे तेही मी करणार आहे आणि त्याचं शक्यतो मी गुरुवारीच करेन. आणि मला स्वामी महाराजांचे सगळं प्राणप्रतिष्ठा करून त्यांना म्हणजे आदराने घरात आणून घरामध्ये म्हणजे खूप प्रसन्न वातावरण राहतं खरं तर. तर मी त्याचा व्हिडिओ बनवेलच आणि ते तुम्हाला दाखवेनच. तर शक्यतो मी जे पितळचे आपले देव असतात तेच देव धुते आणि जे मातीचे किंवा असे असे देव असतील त्यांना जास्त पाणी नाहीच लावलं तरी चालेल, कारण ते देव खराब होतात. त्याच्यामुळे तुम्हीही फोटो असतील किंवा मातीचे काही देव असतील तर त्यांना तुम्ही पाणी जास्त लावत जाऊ नका, कारण देव खराब होतात. आणि माझ्याकडे म्हणजे फोटो असेल किंवा मातीचा गणपती आहे माझ्याकडे, लाकडी आहे आणि जे आहे त्यांना मी फक्त कोरड्या फडक्याने पुसून घेते. तर देवाचं जे फडकं होतं ते मी अगोदर साबण लावून स्वच्छ धुवून घेतलं देव्हाऱ्यातलं आणि बाकीचे देव पण सगळे धुवून घेतले. मंदिर स्वच्छ करून पुसून घेतलं आणि देवांना एका दुसऱ्या कपड्याने पुसून घेतलं. आता हा जो गणपती आहे हा लाकडी आहे, त्याला पाणी लावून नाही जमणार, त्याच्यामुळे मग मी कोरड्या फडक्याने सगळे देव पुसून घेतले. आणि मग नंतर मंदिरामध्ये ते फडकं ठेवलं आणि ते फडकं ठेवून मग सगळे देव तिथे ठेवले. सकाळी सकाळी ज्यावेळेस आपण म्हणजे घरात देवपूजा केली जाते आणि असं छान प्रकारे किचनमध्ये, आता माझं मंदिर खाली नाही आहे कारण माझा मुलगा छोटा आहे, त्याच्यामुळे काय आहे, मी माझं मंदिर वरतीच अडकवलेलं आहे, कारण तो देव उचलतो, दिव्याला हात लावतो, उदबत्तीला हात लावतो, तो ठेवतच नाही का एका जागेवरती. त्याच्यामुळे मग मी माझं मंदिर वरतीच ठेवले. आणि माझ्या मंदिराचं जे तोंड आहे ते पूर्वेकडे आहे, किचनही माझं पूर्वेकडे तोंड करूनच आहे. आणि छान म्हणजे सगळ्या गोष्टी व्यवस्थित असल्यामुळे सगळं छान आहे. तर दिवा देव सगळे ठेवले आणि दिवा घेतला, त्याच्यामध्ये वात घातली. हा मी आता जस्ट परवा दिवशी नवीन दिवा आणला आहे, का तर माझा जो पहिला दिवा आहे तो छान आहे पण खूपच मोठा आहे आणि काय होतं देवाला दिव्याचा उजेड नाही मिळत आहे, त्याच्यामुळे मग मी हा छोटा दिवा घेतला. आणि मग देवासाठी वेगळंच तेल आहे, म्हणजे जे की मी म्हणजे जे आपलं खाण्याचं तेल आहे ते वेगळंच ठेवलेलं असतं मी, त्याचं तेल वेगळंच ठेवलेलं आहे मी. तर नंतर मी हे जे आहे हे चंदन ते घेतलं हातावरती आणि मी हळदी कुंकू नाही लावते देवांना, मी हेच लावते. तर मी हे लावून घेतलं अगोदर देवाला. आणि आणखीन एक की जी माझी सबस्क्रायबर आहे तिने मला सांगितलं होतं की ताई देवाला देवपूजा करताना हे मानेवरती पण गळ्यावर मानेवरती पण लावावं. तर हे ते मी तिला दाखवते लावून की आज मी तुझं ऐकलं आहे, तू जसं सांगितलं होतं त्याप्रमाणे मी ते केलं आहे. तर नंतर मग सगळे देवांना लावून ठेवलं आणि मग नंतर जे काही होतं सगळं काढलेलं सामान देवपूजेचं ते सगळं खाली ठेवलं आणि उदबत्ती घेतली लावायला आणि दिवा लावला, उदबत्ती लावली तिकडे किचनकडे जाऊन आणि मग ते इकडं देवासमोर आणून ठेवलं. तर सकाळची वेळ होती, अजून आत्ताशी उजडत होतं, 7 सव्वा 7 झाले होते. तर हळूहळू हळूहळू उजडायला लागलं होतं. तर मग देवाला दिवा ठेवला, उदबत्ती लावली आणि मग नंतर तुळशीला पण उदबत्ती लावायची होती. मग जे अगोदर हे केलं, म्हणजे मी ही पण आणली होती, फुलं पण आणली होती काल, कारण आज गणेश जयंती होती आणि मला देवपूजा केली ना की फुलं ठेवायला खूप आवडतं. तर मग मी काल फुलं पण घेऊन आले होते. तर सगळी फुलं अगोदर देवांजवळ ठेवली मी. नंतर एका वाटीमध्ये थोडीशी साखर पण ठेवली. त्याच्यानंतर धूप लावला मी आणि मग नंतर.
नंतर मग तुळशीकडे गेले आणि उजडलं होतं बऱ्यापैकी सगळं बाहेर, तर तुम्ही बघतायच. तर देवपूजा केलेलं पाणी तुळशीला वाहतात. तर मग मी देवपूजेचं सगळं पाणी तुळशीला वाहिलं आणि इकडे सूर्यनारायण हळूहळू वरती येत होते. तर मग मी हळदी कुंकू वाहिले तुळशी मातेला आणि नंतर सूर्यनारायणालाही हळदी कुंकू वाहिलं, कारण तो जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपला दिवस हेच होत नाही. ते येतात म्हणून तर सगळे दिवस उजडतायत ना. तर मग तुळशी मातेला उदबत्ती लावली आणि त्यांच्याही पाया पडले, कारण तुळशी दारात असावी, अंगणात असावी असं म्हणतात. तुळशी असेल तर चांगले असतं. आणि आता फुलं ठेवली तुळशी मातेला. नंतर मग देवपूजा झाली होती, रांगोळी काढायची होती, मग दारातलं झाडायचं पण होतं. मग अगोदर सगळं दार स्वच्छ करून घेतलं, दारात झाडू मारला आणि झाडू मारून दार पुसून घेतलं आणि मग दारामध्ये रांगोळी काढत होते. म्हणजे मी रांगोळी तर काढते शक्यतो, देवपूजा असले की माझी रांगोळी असतेच, कारण असं म्हणतात की लक्ष्मी दारातूनच येते आणि आपलं दार जर स्वच्छ असेल, म्हणजे दारावरूनच बाई खरं तर ठरवतात की हिचं दार इतकं स्वच्छ असेल किंवा हिने दार एवढं छान ठेवते म्हटल्यानंतर ही घर पण कशी ठेवत असेल, असं एक लोक म्हणजे आहे ते असं म्हणतात. तर मग तर अशा पद्धतीने मी रांगोळी काढली. उंबऱ्यावरती पिवळ्या रंगाची रांगोळी काढली, लक्ष्मीची पावले काढली, इकडे साईडला कोपऱ्यामध्ये रांगोळी काढली. मला रांगोळी काढायला खूप आवडते. तर आता माझी पूजा झाली, रांगोळी पण काढून झाली, पूजा पण झाली. राहिलेली फुलं होती ती मी मंदिरावरती ठेवली. आणि आता मला डब्बा करायचा होता. उपास होता दोघांचा, त्याच्यामुळे मग खिचडी तर डब्याला बनवायचीच होती शाबूची, पण त्यांना नाश्त्यासाठी म्हणून मग मी ठरवलं की साबुदाण्याचे अगोदर वडे करावेत आणि मग त्यांना साबुदाण्याची खिचडी डब्यासाठी करावी. तर पहिल्यांदा मी कुकरला बटाटे उकडायला घातले आणि आंघोळ झाली होती, सगळी देवपूजा झाली होती आणि मला पाणी प्यायचं होतं म्हणून मी थोडंसं पाणी कोमट केलं गॅसवरती आणि पाणी पिले, कारण सकाळी सकाळी थंड पाणी नाही पिऊ वाटत, मी कोमट पाणी करूनच पिते. आणि साबुदाण्याच्या खिचडीसाठी मिरच्या वगैरे काढल्या, मिक्सरला बारीक करून घेतल्या. साबुदाणा चांगला भिजला होता, त्याच्यामध्ये मग उकडलेला बटाटा, शेंगदाण्याचं कूट, मिरची घालून त्याचे छान असे वडे बनवलेत. हे बघा, मी असे वडे बनवते त्याचे, जास्त मोठे नाही बनवायचे, मीडियम साईजचेच बनवायचे. कढईमध्ये तेल गरम झालं होतं, त्याच्यामध्ये मग मी वडे सोडले. तर साबुदाणाची खिचडी पण लगेच बनवून घेतली मी, कारण 8 वाजून गेल्या होत्या, 8:30पर्यंत त्यांना निघायचं होतं. मग त्याच्यामुळे मग पटकन त्यांना अगोदर वडे दिले खायला आणि साबुदाण्याची खिचडी बनवली आणि त्यांचा टिफिन भरला. शाबू, दही, शेंगदाणे असा डबा दिला त्यांना भरून आणि काकडी पण होते फ्रीजमध्ये आणि मग एक काकडी स्वच्छ धुवून घेतली आणि तीही डब्याला त्यांना चिरून दिली. मग त्यांचा डबा भरून झाला होता, त्यांना पाण्याच्या बॉटल द्यायच्या होत्या भरून. तर त्यांना घरूनच म्हणजे फ्रीजमधलं पाणी ते पित नाहीत आणि त्यांना माठातलं पाणी प्यायला खूप आवडतं, म्हणून मग माठामध्ये पाणी असतं माझ्याकडे. तर 2 बॉटल पाणी देते मी त्यांना आणि पाणी खूप छान लागतं. तुम्ही माठातलं पाणी पीत जा, माठातल्या पाण्याला खूप चांगली चव असते. तर ते गेले, त्यांना 2 बाटल्या भरून दिल्या, त्यांचा डबा दिला, ते निघून गेले. मग नंतर श्लोक उठला होता झोपेतून, तो सोफ्यावरती लोळत होता. उठल्यानंतर त्याला अगोदर दूध बिस्किट वगैरे दिलं, तो त्यानं ते पिलं आणि लोळायला लागला सोफ्यावरती. मग मला घर आवरायचं होतं सगळं, 9 वाजत आल्या होत्या. आणि मग नंतर मी अगोदर काय केलं की किचन आवरून घेतलं खरं तर पहिल्यांदा. म्हणलं अगोदर सगळं किचन आवरून घ्यावं, सगळं झाकून ठेवलं आणि सगळं किचन आवरत आवरत मग श्लोकला आंघोळीला पाणी ठेवायचं होतं आणि मग घरं पण झाडून घ्यायची होती. तर पहिल्यांदा मी सगळे किचन आवरून घेतलं. मला ते म्हणजे पसारा ठेवला की म्हणजे ते कसं तरीच वाटतं, म्हणजे असं वाटतच नाही की आपण काही काम केले. तर अगोदर मी सगळं किचन अगोदर पहिल्यांदा आवरून घेत असते. सगळं झाकून ठेवलं, जे काही मी बनवलं होतं ते. खिचडी बनवली होती झाकून ठेवली, वडे तळून ठेवलेले होते तेही झाकून ठेवले, तेल होतं कढईमध्ये गरम केलेलं ते पण झाकून ठेवलं. सगळा किचन वट्टा आवरून घेतला मी अगोदर. मग नंतर आमच्या शेजारी पण मुलं आहेत आणि आज ती मुलं घरी होती, तर त्यांनी बघा ना मी दारामध्ये फुलं ठेवली होती, त्यातली फुलं घेऊन ती खेळत होती. आणि नंतर श्लोकला त्यांनी बाहेर बोलवलं, श्लोक सायकल घेऊन गेला त्यांच्यासोबत खेळायला. म्हटलं तोपर्यंत बेडरूम आवरून घ्यावं आणि घर पण झाडून घ्यावं. मग बेडरूम पहिल्यांदा आवरून घेतलं सगळं, म्हणजे अंथरूण वगैरे पांघरून सगळे काढले, झाडून घेतलं. आणि बेडरूम झाडल्यानंतर मग परत हॉल आवरून घेतला. किचन तर माझं आवरून झालंच होतं. तर मग अगोदर मग घरं घेतली पहिल्यांदा झाडून, हॉल आवरला, हॉलमधला सगळा पसारा आवरला. श्लोक काय लहान मूल घरात असलं की कितीही घर आवरा, घरामध्ये पसारा होणारच. आणि मुलं असल्यानंतर ते होणं साहजिकच आहे. जर पसारा नसेल तर मग ते घर कसलं आणि ते लहान मुलं तरी काय. मुलं म्हणले की घरात कितीही तुम्ही घर आवरा, घरात पसारा होणारच. मी आवरत होते, मुलं घरात येत होती, श्लोकच्या मागे खेळत होती, त्यांचं खेळणं चालूच होतं. मग किचन घेतलं झाडून, बेडरूम झाडल्यानंतर. मग किचन झाडल्यानंतर हॉल झाडला, सगळा केर भरून काढला अगोदर घरातला. श्लोक मधून मधून घरात खेळत होता, त्याचा चालूच होता धिंगाणा. ती मुलं पण त्याच्या पाठीमागे येत होती, त्यांचं खेळणं चालू होतं. मग त्याच्यानंतर भांडे पडले होते ना, चहाचे वगैरे भांडे पडले होते, जे सगळं बनवलं होतं. मग अगोदर विचार केला की <clears throat> अगोदर सगळे भांडे घासून घ्यावेत आणि मग श्लोकला आंघोळ घालावी, कारण श्लोक खेळतच होता. मग म्हणलं अगोदर सगळे भांडे, खरकटे भांडे, सगळं चहाचं वगैरे झालेलं सगळं सगळं घासून घेतलं अगोदर, कारण म्हणजे किचन एकदा आवरलं की काम झाल्यासारखं वाटतं. मग सगळे भांडे घासून घेतले आणि श्लोकला पाणी ठेवलं आंघोळीला. आणि मग म्हटलं अगोदर आंघोळ घालून घ्यावी, म्हणजे पाणी तापेल त्याचं खेळणं होस्तोवर. तर मग त्याच्याकडे लक्ष द्यावं लागतं, त्याच्याकडे लक्ष देत देत माझं घरातलं काम चालू असतं. तो काही ना काही म्हणजे करतच असतो, त्याचं चालूच असतं काही ना काही, हे काढ ते काढ, हे कर ते कर. <clears throat> मग त्याला पाणी ठेवलं. मग पाणी गरम झाल्यानंतर लगेच त्याला बाथरूममध्ये घेतलं, त्याला आंघोळ घातली.
आंघोळ घालताना तसं तो शांतच बसतो. मग नंतर त्याला हॉलमध्ये नेलं, त्याला बॉडी लोशन लावलं, म्हणजे त्याचे कपडे वगैरे घातले. तो काय एका जागेवर बसतच नव्हता, त्याला सगळीकडे फिरत फिरत त्याचे सगळे कामं करावे लागतात, त्याला सगळं आवरत आवरत हे करावं लागतं. मग त्याला नंतर कपडे पण घातले, त्याला तयार करत होते. तो उठत होता, बसत होता, तो काय एका जागेवरती बसतच नाही बिलकुल. मग नंतर त्याच्यासाठी मिठाचा शाबू बनवला. माझ्या मुलाला शाबू पण खूप आवडतो आणि मग मी त्याच्यासाठी मिठाची खिचडी म्हणजे मिठाचा शाबू बनवतेच. ज्यावेळेस ज्या दिवशी आमचा शाबू खायचा असतो त्या दिवशी तो पण खातो. मग नंतर बाथरूम घेतलं धुवायला, टॉयलेट धुतलं मी अगोदर खरं तर, कारण हे रोज करावंच लागतं, कारण हे आतमध्ये असल्यामुळे ह्याची साफसफाई तर रोजच्या रोज करावीच लागते. हार्पिक वगैरे टाकून अगोदर स्वच्छ असं टॉयलेट धुवून घेतलं. मग नंतर बेसिन धुवायचं होतं, बेसिन धुवून घेतलं, कारण श्लोकची आंघोळ झाले लगेच मी कपडे भिजायला घातले होते आणि मला कपडे धुवायचे होते. तर मग मी बेसिनलाही हार्पिक लावून धुतलं स्वच्छ असं, कारण हार्पिकने चांगले निघतात बेसिन्स वगैरे जे स्टाईल्स असतात ते हार्पिकने चांगले निघतात. मग बेसिनही धुवून घेतलं आणि लगेच मग मी कपडे धुवायला बसले, कारण आज गणेश जयंती होती आणि खाली आमच्या तिथे मी तुम्हाला सांगितलं, म्हणजे सांगितलं नाही खरं तर अजून, की खाली आमच्या इथे कार्यक्रम होता गणेश जयंतीचा, तिथे जायचं होतं. त्याच्यामुळे मला पटपट कामं पण आज आवरायची होती. आज गणेश जयंतीची खाली पूजा होती, आज गणेश जन्म आहे, त्याच्यामुळे कार्यक्रम होता, जायचं होतं, तर लवकर पटापटा सगळी कामं करायची होती. तर त्याला शाबू दिला खायला आणि पटपट सगळं धुणं धुतलं. आणि आज काही कपडे जास्त नव्हते, श्लोकच्या चड्ड्या जास्त असतात रोज माझ्याकडे, तर लगेच पटपट सगळे कपडे वाळत घातले, कारण मला आवरून जायचं होतं. 10 वाजले होते हे सगळं काम करेपर्यंत आणि त्यांनी 10:30 11चा टायमिंग दिला होता, म्हणून मग पटापटा सगळे काम आवरून घेतले, कपडे वाळायला घातले सगळे. चांगलं ऊन पडलं होतं. आता काय उन्हाळा चालू होणारच आहे, ह्या वर्षी काय पाऊस जास्त पडलाच नाही, त्याच्यामुळे ऊन तर काय असणारच आहे. पण मी ज्या साईडला राहते तिकडे ऊन भरपूर आहे. पटपट केस विंचरायला घेतले, गुंता काढला त्याचा. केस लांब असल्यामुळे थोडा वेळ लागतो केसाचा आवरायला. तर हा माझा म्हणजे पहिला व्हिडिओ आहे की ज्याच्यामध्ये मी माझ्या घरातील सगळी कामं तुम्हाला दाखवली. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. आता मला खाली जायचं आहे. आमच्या इथे आज गणेश जयंती असल्यामुळे महापूजा म्हणजे ठेवली आहे गणपतीची आणि प्रसाद पण आहे महाप्रसाद, तर तिथे जायचं आहे मला आता थोड्या वेळात आवरून, म्हणजे झालं आहे माझं सगळं खरं तर आवरून, पण एक जणीला मी आता फोन करणार, त्यांचं झालं असेल तर मग आम्ही दोघी एकत्रित जाणार आहोत. तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तुम्ही, त्याच्याबद्दल खरंच तुमचा आभारी आहे मी. आणि माझे व्हिडिओज जर तुम्हाला बघायला आवडत असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे ज्यावेळेस मी माझे व्हिडिओ अपलोड करेल त्याला तर म्हणजे सबस्क्राईब केल्यानंतर तुम्ही बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ अपलोड केल्यानंतर त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. आणि माझा व्हिडिओ आवडत असेल तर नक्की खरं नक्की सांगा मला कमेंट करून. तर चला मी आता व्हिडिओ इथे संपवते आणि असेच खुश राहा, आनंदी राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. तर आजचा ब्लॉग मी इथे संपवते. चला बाय.